नमस्कार. Hindusthan पोस्टच्या या विशेष मुलाखतीचं स्वागत करतो. श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांच्याबद्दल आपल्याला थोड्याफार प्रमाणात का होईना माहिती असते, पण बाजीराव पेशव्यांच्या पत्नी काशीबाई यांच्याबद्दल माहिती असणं तर दूरची गोष्ट, त्यांचं पूर्ण नाव तरी किती लोकांना माहिती असेल हा संशोधनाचा विषय. त्यामुळे अशा दुर्लक्षित पण तितक्याच महत्वाच्या विषयावर सखोल संशोधन करून अश्विनीताई कुलकर्णी यांनी श्रीमंत पेशवीण काशीबाई ही कादंबरी लिहिली आणि काशीबाईंचा इतिहास लोकांच्या समोर मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. अश्विनीताई या फक्त लेखिका नाही आहेत, तर त्या पेशाने सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील गुगल, HCL अशा बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये त्या कार्यरत होत्या. आता त्या हेक्झावेअर या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कार्यरत आहेत. तर अश्विनीताईंचं माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात काम करत असताना इतिहासातील एका दुर्लक्षित व्यक्तिरेखेवर त्यांना कादंबरी का लिहावी वाटली, त्यांची यामागची प्रेरणा काय होती, त्यांचा उद्देश काय होता, हा सर्व प्रवास आपल्याला आज जाणून घ्यायचा आहे. त्यासाठी खुद्द लेखिका अश्विनीताई कुलकर्णी आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी उपस्थित आहेत. सर्वप्रथम अश्विनीताई, तुमचं Hindusthan पोस्टमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद.
माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात तुम्ही काम करताय. माहिती तंत्रज्ञान आणि इतिहास याचा तसा जवळजवळ संबंध नाहीये, त्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम इतिहासाची आवड कशी निर्माण झाली आणि त्यातूनच इतिहासातील एका अशा दुर्लक्षित व्यक्तिरेखावर म्हणजेच बाजीरावांच्या पत्नी काशीबाईंवर तुम्हाला कादंबरी लिहावी का वाटली, याबद्दल थोडं सांगाल का?
हं, हं. हो, जरूर. खरं तर इतिहासाची आवड आणि वाचनाची आवड मला लहानपणापासून होती, कारण आमच्या घरी बरीच पुस्तकं होती. माझ्या बाबांचा व्यासंग खूप मोठा होता. पण IT क्षेत्रात खरं सांगायचं तर 95 किंवा 99% लोकांना इतिहासाशी काही घेणं-देणं नसतं. हे मी मी ज्यांना भेटले त्या लोकांवरून सांगतेय. तर पण आमच्या ऑफिसमध्ये म्हणजे जिथे मी पहिली नोकरी करायचे, तिथे इतिहासावर चर्चा व्हायची आणि कशी व्हायची त्याची एक गंमत सांगते छोटीशी. मी मुंबईत असताना आमच्या टीममध्ये अनेक मराठी, अमराठी, दक्षिणेकडून आलेले, उत्तरेकडून आलेले असे अनेक लोक होते. आणि मग कधी-कधी मराठी व्हर्सेस अमराठी असा वाद व्हायचा. खरं तर तो गमतीने सुरू झालेला असायचा, की तुम्ही मराठी लोकं उपवासाला कसे पोटभर फराळ करता किंवा तुमच्याकडची लग्न कशी 4 वाजताच संपतात आणि आमच्याकडची कशी 4-4 दिवस चालू असतात. अशा प्रकारची ती एक गंमतशीर चालू असायची, पण तो वाद कधी-कधी विकोपाला जायचा. मग अशा वेळी आम्ही मराठी लोकं काय करायचो, की आमचं ठेवणीतलं शस्त्र काढायचो ते म्हणजे इतिहास. आणि मग आम्ही मराठ्यांनी कसं तुमच्यावर राज्य केलं, तुम्ही कसे आम्हाला चौथाई कर देत होतात. हे सगळं काढलं की मग ते शांत व्हायचे आणि हळू-हळू गंमत म्हणून सुरू झालेली ही गोष्ट आम्ही त्या वादात सांगण्यासाठी म्हणून संदर्भ शोधायला लागलो आणि त्यानुसार इतिहास जास्तीत जास्त वाचायला लागलो. म्हणजे खरं तर संदर्भ शोधण्याची सवय ही मला तेव्हा लागली.
पुढे जेव्हा Bajirao Mastani हा चित्रपट आला, तेव्हा मला असं वाटलं की अरे, ही तर फक्त एकच बाजू दाखवली आहे.
बरोबर.
कारण त्या सिनेमात जसं दाखवलं होतं की काशीबाईंशी बाजीरावांचं पॉलिटिकल मॅरेज झालंय आणि ते खरं आहे. काशीबाईंचं माहेर प्रचंड श्रीमंत होतं, सावकारी होती, प्रचंड त्यांचं उत्पन्न होतं आणि बाळाजी विश्वनाथांना मोहिमांसाठी खर्च लागायचा, मोठमोठ्या मोहिमा करण्यासाठी, आणि त्यानुसार त्यांचा विवाह झालेला होता. पण तसं जर बघायला गेलं तर मस्तानी ही जर छत्रसाल कन्या असेल, म्हणजे त्याबद्दल ठोस पुरावा नाहीये, पण जर ती छत्रसाल कन्या असेल तर त्यांचा सुद्धा विवाह हा एक पॉलिटिकल मॅरेज आहे. कारण पेशव्यांनी बुंदेलखंडाचं रक्षण करायचं आणि त्या बदल्यात बाजीरावांना बुंदेलखंडाचं एक तृतीयांश उत्पन्न मिळणार, हे करारमदार आजही आपल्याला बघायला उपलब्ध आहे. तर मस्तानीशी बाजीरावांचं झालेलं लग्न हे सुद्धा एक पॉलिटिकल मॅरेजच असेल, कारण त्या लग्नाबद्दल किंवा मस्तानी छत्रसालांची कन्या असण्याबद्दल कुठेही संदर्भ नाहीये, हे मी पुन्हा एकदा सांगते. तर मग त्या सिनेमामध्ये एकच बाजू दाखवली होती की काशीबाईचा बाजीरावाशी पॉलिटिकल मॅरेज झाल्यामुळे ती एक नावडती पत्नी किंवा मस्तानीशी प्रेमविवाह झाला वगैरे. पण मग तेव्हा मला एकदा वाटून गेलं की आपण ह्याची दुसरी बाजू मांडायला पाहिजे. कोणत्या मार्गाने ते मला तेव्हा सुचलं नव्हतं. पुढे कोरोनामध्ये मला भरपूर वेळ मिळाला, तेव्हा मी करिअर ब्रेक घेतला होता आणि तेव्हा सगळे घरी असायचे आणि भरपूर वेळ मिळायचा, कारण आपण कुठे बाहेर जात नव्हतो, काही नाही. तर मग त्यावेळी मी ते सगळं लिहायला सुरुवात केली आणि मग लिहिलेलं मी माझ्या YouTube चॅनलवर वाचून दाखवायला लागले. प्रत्येक आठवड्यात जेवढे जेवढे मला संदर्भ मिळायचे तेवढे मी दर शुक्रवारी एक भाग प्रसारित करून YouTube चॅनलवर वाचून दाखवायचे आणि वाचकांच्या प्रतिक्रिया सुद्धा मिळायच्या. तर मग असं ते सुरुवात झाली होती. सुरुवातीला की कादंबरीच व्हायला पाहिजे असा माझा काही उद्देश नव्हता, पण हळूहळू लेखन ते भरपूर झालं आणि मग काही वाचकांना ते ऐकून आवडलं, पण तरीही त्यांना ते संग्रही ठेवायचं होतं कायमचं. तर मग त्यांनी पुस्तकाची मागणी केली आणि मग अशा पद्धतीने आम्ही पुस्तकाचा विचार केला, मग छापलं आणि मग पुढे जाऊन त्याचं उदयसिंह पेशव्यांच्या हस्ते प्रकाशन झालं पुण्यात, मेधा कुलकर्णी, शेफालीताई वगैरे. आणि मग नंतर माझ्या एक YouTube चॅनलच्याच श्रोती म्हणजे श्रोत्या होत्या सई देव म्हणून, त्यांना पुण्यात येता आलं नाही प्रकाशन समारंभाला, मग त्यांनी ठाणेमध्ये त्याचं परत पुनश्च प्रकाशन केलं आणि अशा प्रकारे ती कादंबरी म्हणून नावारूपास आली, जे मी लेखन सुरू केलं होतं ते.
ताई, पण आता तुम्ही ह्या सगळ्या काशीबाईंवर लिहिण्याच्या आधी मला नाही वाटत काशीबाईंवर फार लिखाण आतापर्यंत झालं असेल. त्यामुळे ही कादंबरी लिहिण्यासाठी तुम्हाला खूप सारी माहिती लागली असेल, खूप सारा रिसर्च करावा लागला असेल, काही पुरावे लागले असतील, तर ते तुम्ही कसं कुठून मिळवले?
काशीबाईंबद्दल बघायला गेलं तर फार पुरावे उपलब्ध नाहीयेत. पेशवे दफ्तरमधली काही खाजगीतली जी पत्र आहेत, त्याच्यामध्ये काशीबाईंची काही पत्र आहेत त्यांनी लिहिलेली. काही पत्रांमध्ये काशीबाईंचा उल्लेख आहे, जसं की बाजीरावांनी लिहिलेल्या पत्रात काशीबाईंची विचारपूस केलेली आपल्याला दिसून येते. नानासाहेबांच्या अनेक पत्रातून काशीबाईंच्या तब्येतीची विचारपूस दिसून येते. नानासाहेबांनी दादासाहेबांना म्हणजे रघुनाथरावांना एक पत्र लिहिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी रघुनाथरावांना छान उपदेश केला आहे. त्यात त्यांनी हेही सांगितलंय की तुम्ही ताईंजवळ बसत जा, म्हणजे त्यांची रोज त्यांच्याजवळ बसून थोडी विचारपूस करत जा. तर असे तुरळक उल्लेख आढळून येतात. आणि आपल्याला माहिती आहे त्यांना पायाचं दुखणं होतं, तर त्याच्या संबंधी हकीमाकडून औषध आणलं किंवा त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला वाचायला मिळतं की नानासाहेबांनी आमच्या मातोश्रींची पदवीडा हरण होऊ नये, हरण व्हावी आणि त्यासाठी पर्वतीवरच्या भवानी देवीला नवस केला होता. आणि जेव्हा त्यांच्या पायाचं दुखणं कमी झालं तेव्हा त्यांनी तो नवस पूर्ण केला, म्हणजे त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. तर अशा प्रकारची तुरळक माहिती आपल्याला मिळते. आणि काशीबाईंची व्यक्तिरेखा मुळात एका गृहिणीची आहे. तर एका गृहिणीची गोष्ट जर लिहायची झाली तर फक्त तिच्याबद्दल माहिती नाही लिहिता येत. कारण घरातल्या एका बाईला जर विचारलं की तू आज दिवसभर काय केलंस, तर तिला स्वतःसाठी काय केलेलं सांगताच येत नाही, कारण तिने पूर्ण दिवस दुसऱ्यांसाठी घालवलेला असतो. तशीच काशीबाईंची व्यक्तिरेखा होती. म्हणजे जसं की चिमाजी अप्पांचे चिरंजीव सदाशिवराव यांच्या मातोश्री म्हणजे रखमाबाई यांचं बाळंतपणातच निधन झालं होतं. अगदी सदाशिवराव 1 महिन्याचे होते तेव्हा निधन झालं होतं. तर त्यांचं संगोपन करण्यासाठी घरी राधाबाई, काशीबाई, परत त्यांच्या आजी म्हणजे पेठे, हे सगळी मंडळी होती. तर अशी घरातल्या लहान मुलांचं संगोपन करणं म्हणजे स्वतःची मुलं तर होतीच, पण जावेची मुलं किंवा मस्तानी गेल्यानंतर मस्तानीचा मुलगा लहानच होता, तर त्याचं संगोपन करणं, त्याच्या शस्त्रविद्येचं किंवा सगळ्या शिकवणीची व्यवस्था करून देणं, तर अशी सगळी कामं काशीबाईंच्या वाट्याला आली होती आणि ती त्यांनी कसलीही तक्रार न करता केली.
प्रकाशनाचा उल्लेख केला, तर पुस्तक लिहायला सुरुवात केल्यापासून म्हणजे तुमची ऑडिओ सिरीज आली, ऑडिओ सिरीज पासून तर पुस्तक लिहिणे आणि ते पुस्तक म्हणजेच कादंबरी कंप्लीट होणे इथपर्यंत किती काळ लागला, म्हणजे प्रकाशन होईपर्यंत पूर्ण?
साधारण आम्ही 2 वर्ष ती सीरीज चालू होती, म्हणजे लिखाण चालू होतं आणि त्याचे भाग येत होते. त्यानंतर मग जेव्हा प्रकाशनाचं ठरवलं तेव्हा खरं तर तो जो लेखाजोखा होता तो खूप जास्त झाला होता. 1200 पानी सगळं लिहिलेलं झालं होतं, कारण ते प्रत्येक आठवड्याला लिहिलं जायचं तेवढं. पण पुस्तक एवढं मोठं कोणी वाचणार नाही, त्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडंसं काटछाट केली. जे ती जी सीरीज आहे त्याच्यामध्ये बाजीरावांच्या लढाया आहेत, चिमाजींच्या लढाया आहेत. तर मग त्यातल्या मी फक्त महत्त्वाच्या लढाया ठेवल्या, बाकीचं सगळं काढलं. परत अनेक राजकीय प्रसंग काढले आणि ते पुस्तक आता 520 पानी आपल्याला वाचायला मिळतं. तर हे सगळं एडिटिंग करायला, परत प्रकाशनाची पूर्ण छापण्याची जी प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये साधारण 6 महिने गेले. आणि म्हणजे साधारण लिहायला सुरुवात केल्यापासून पुस्तक प्रकाशन होईपर्यंत 2.5 वर्ष ते 3 वर्ष लागले.
अच्छा. तर ताई, आता हा सगळा काळ चालू होता, म्हणजे तुम्ही सुरुवातीचा उल्लेख केला तुमच्या कंपनीतील चर्चा, त्यानंतर पुस्तक लिहिणे आणि प्रकाशन होईपर्यंत. जेव्हा एवढा मोठा काळ आपण एखादं काम हाती घेतो तेव्हा कधीतरी एखादा दिवस असा येतो ना की यार गिव्ह अप करावं असं वाटू शकतं, की आपलं ठीक आहे सॉफ्टवेअर क्षेत्रातील लाईफ चालू आहे, आपल्याला ठीकठाक समाधानकारक तिथे पगार मिळतो, ठीक आहे. असं कधी कधी वाटतं की इतिहास वगैरे न पडलेलं बरं या विषयात, असं कधी कधी वाटतं. एखादा असा प्रसंग येतो तेव्हा असं गिव्ह अप करावं वगैरे वाटलं नाही का तुम्हाला कधी?
खूप वेळा वाटलं, जेव्हा कधी काम खूप असायचं आणि तेव्हा मला दर शुक्रवारचं ते जे टाईम लिमिट ठेवलं होतं, की दर शुक्रवारी एक भाग झालाच पाहिजे. तर ते जाचक वाटायचं. कधी-कधी वाटायचं, की आपण हे इंद्रधनुष्य कशाला पेलण्याचा एक दुराग्रह सुरू केला. कारण सुरुवातीला मला याच्यावर कष्ट घ्यावे लागायचे. ऐतिहासिक भाषा किंवा संदर्भ किंवा एखादा प्रसंग, चांगला जर प्रसंग सुचलाच नाही किंवा एखादा भाग प्रेक्षकांना आवडलाच नाही, तर असं थोडंसं नैराश्य आल्यासारखं व्हायचं, की कशाला आपण हे सगळं सुरू केलंय किंवा याची काय गरज आहे का आपल्याला? पण हळू-हळू मला ते जमायला लागलं. हळू-हळू सतत विचार करताना ते प्रसंग सहज इतर काम करताना सुद्धा याच्याबद्दल सुचायला लागलं. आणि नंतर तो प्रवास जास्त सुसह्य झाला. नंतर जास्त श्रोते पण जोडले गेले. तर सुरुवातीला मला ते वाटायचं आणि कदाचित त्यामुळेच मी दुसरं पुस्तक सुरू करायला किंवा दुसरं काही तसा प्रोजेक्ट हाती घ्यायला अजून सुरुवात केली नाहीये. कारण अनेकदा तसं मला वाटलं होतं.
अच्छा. ओके. आता या पुस्तकात अनेक ठिकाणी पारंपरिक प्रथा आणि रूढी यांचे दर्शन घडते. त्याचा वेगळा वेगळा अभ्यास करावा लागला का तुम्हाला? हे सगळं काशीबाईंचा तर अभ्यास तुम्ही केलाच, पण या वेगळ्या प्रथा रूढी याच्यासाठी वेगळा अभ्यास करण्याची गरज पडली?
हो, हो. हो, हो. नक्कीच. कारण त्यावेळी लोकं मनोरंजनासाठी काय करायचे किंवा त्यावेळी कोणत्या प्रथा होत्या, याचं सगळं मला वाचन करावं लागलं. कारण तुम्ही आत्ता जर सध्याच्या परिस्थितीतलं एखादं पुस्तक असेल, तर आपण लिहू शकता, की ते आले, बसले, चहा पिला, टीव्ही बघितला. पण त्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी नव्हत्या. तर एखादा प्रसंग प्रसंगाची सुरुवात करताना आधी त्याचं जी वातावरण निर्मिती आपल्याला करावी लागते, तर त्याचं वर्णन करण्यासाठी हा सगळा अभ्यास करणं भाग होतं. त्यासाठी पेशवेकालीन अनेक पुस्तकं मी वाचली होती आणि यात अनेक पारंपरिक प्रसंगसुद्धा मी दिलेले आहेत. म्हणजे त्यावेळच्या प्रथा ज्या अजूनही चालू आहेत काही ठिकाणी, जसं की नानासाहेब झाल्यावर घरी बोडण भरलं होतं किंवा छत्रपती आणि पेशवे हे देवदर्शनाला गेले होते तुळजापूर, पंढरपूर या ठिकाणी, याचा संदर्भ सुद्धा आहे. परत जेव्हा बाजीराव रजपुतानात गेले होते तेव्हा काशीबाई सोबत होत्या आणि येताना ते इंदोरला गेले होते मल्हारराव होळकरांकडे. तर तिथे असा एक प्रसंग चित्रित केलेला आहे की भंडारा तळी भरण्याचा एक कार्यक्रम ठेवला होता आणि त्याच्यानंतर वाघ्या मुरळीचा जो कार्यक्रम असतो होळकरांकडे, तर मग तो कार्यक्रम त्याचं वर्णन आहे. आणि असे अनेक प्रसंग ज्याच्यामध्ये तत्कालीन रूढी परंपरा आपल्याला वाचायला मिळतात, असे मी मुद्दाम इन्क्लूड केले कारण आपले भारतीय संस्कृतीत किंवा हिंदू संस्कृतीतले ज्या अशा रूढी परंपरा आहेत त्या कवनातून किंवा कथेतून अशाच टिकलेल्या आहेत. अनेक ग्रंथांची जाळपोळ झाली आहे आपल्याकडे, पण अशा या ग्रंथांमधून कवनातून ह्या सगळ्या रूढी परंपरा टिकवून ठेवण्याची आपली भारतीय परंपरा आहे. तर मी या कादंबरीत सुद्धा तोच एक प्रयत्न केला की शक्य असेल त्या ठिकाणी भारतीय रूढी परंपरांचं वर्णन किंवा पेहरावाचं वर्णन, दागदागिन्यांचं वर्णन हे शक्य तेवढं केलेलं आहे.
बरोबर. आता आपण रूढी आणि परंपरांबद्दल बोललो, तर हे पुस्तक वाचताना आपल्याला काशीबाईंसोबत आणखी काही व्यक्तिरेखांचा एक प्रवास आपल्याला वाचायला मिळतो. तो प्रवास या पुस्तकात का लिहावा वाटला तुम्हाला?
खरं तर या ऐतिहासिक व्यक्तिरेखा एकमेकात गुंतलेल्या असतात. आता जर आपण काशीबाईंबद्दल फक्त लिहायचं म्हटलं तर ओघानेच बाजीरावांबद्दल येतं किंवा चिमाजी अप्पांबद्दल येतं, राधाबाईंबद्दल लिहिलं जातं, नानासाहेबांबद्दल लिहिलं जातं. मग आता नानासाहेबांबद्दल लिहायचं तर ते काही दिवस, जास्त दिवस साताऱ्याला असायचे शाहू महाराजांकडे आणि कमी दिवस इकडे असायचे. मग तिकडचं सुद्धा लिहावं लागलं. म्हणजे मला त्या व्यक्तिरेखा सेपरेट करायच्या नव्हत्या. आणि एक प्रयत्न असा होता की एक आता विद्यार्थी आहे ज्याला इतिहासाची फारशी काही माहिती नाहीये, त्यांनी जर हे पुस्तक वाचायला घेतलं तर त्याला त्यावेळची सगळी माहिती मिळावी, त्याला कळावं की शाहू महाराज कोण होते, परत नानासाहेब साताऱ्याला का जायचे किंवा Yesubai कोण होत्या. कारण खरं सांगायचं तर मी अशी अनेक मराठी लोकं बघितली आहेत ज्यांना इतिहासाची एवढीच माहिती असते की शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, संभाजी महाराजांच्या हत्येनंतर स्वराज्य संपलं, त्यानंतर उरले सुरले मराठे कुठेतरी पानिपतात हारले, एवढीच त्यांना माहिती असते इतिहासाची. माझा असा एक प्रयत्न होता की या कादंबरीत जर त्यांनी वाचलं तर त्यांना कळावं की Yesubai ह्या संभाजीराजांच्या पत्नी होत्या, त्या शाहू महाराजांच्या मातोश्री होत्या.
त्यांची एक साताऱ्याची वेगळी गादी होती, तारा राणींची एक वेगळी गादी होती. म्हणजे पूर्ण राजकीय पार्श्वभूमी समजल्याशिवाय पेशवे कोण होते, बाजीराव कोण होते, ते कोणाविरुद्ध लढले आणि त्यानंतर मग काशीबाईंनी बाजीरावांना कशी साथ दिली, हे या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळतं. तर ह्या एकमेकात गुंतलेल्या ज्या व्यक्तिरेखा आहेत त्या मी वेगळ्या करून लिहिण्याच्या किंवा कुठल्या व्यक्तिरेखेला खलनायक ठरवण्याचा असा अजिबात प्रयत्न केला नाहीये. तर त्या अनुषंगाने मग आपल्याला राणोजी, मल्हारराव यांचे सुद्धा प्रवास आपल्याला वाचायला मिळतात त्याच्यामध्ये.
अच्छा. ह्या कादंबरीमधील एखाद्या असा प्रसंग तुम्हाला वाचून दाखवायला आवडेल की या आपल्या Hindusthan पोस्टसाठी?
जरूर. मला सध्या अभिवान वाचनाची सवय आता उरली नाहीये, पण तरी मी प्रयत्न करते. जसं मी आत्ता एक प्रसंग म्हटला, तोच वाचून दाखवला तर चालेल का?
नक्की, नक्की.
जो
नक्की, नक्की चालेल.
बाजीराव मल्हाररावांच्या भेटीसाठी जातात तेव्हा जो तळी भंडाऱ्याचा कार्यक्रम होतो, त्याच्याबद्दल एक छोटंसं मी वाचून दाखवते.
बरं.
गढीचा मधला चौक कार्यक्रमासाठी विशेष सजवण्यात आला होता. लाकडी खांबांमधून किनखापी पडदे सोडले होते. मधल्या चौकात आणि ओटीवर मलमलीचे गालिचे अंथरले होते. भिंतीवरून फुलांच्या माळा सोडण्यात आल्या होत्या. कितीतरी चिराखदानांनी आणि समयांनी चौक उजळून निघाला होता. तळी भंडाऱ्याच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. बाजीरावांच्या हस्ते दिवटी पेटवली गेली. यळकोटचा गजर गावभर घुमला. सर्वांना प्रसाद वाटून तळी भंडाऱ्याचा कार्यक्रम पार पडला. आता चौक जागरणाच्या विधीसाठी रिक्त करण्यात आला. सर्वांची आसनं मांडण्यात आली. बाजीरावांच्या उजव्या हाताला मल्हारराव, डाव्या हाताला राणोजी बसले. वाघ्या मुरळी चौकात आले. कसलीही पूर्वाज्ञा नसताना वाघ्याने मार्तंडाचे स्मरण करून रायांना मुजरा केला. गळ्यात अडकवलेली वाघाच्या चामड्याची पिशवी उघडून त्यातला भंडारा त्याने सर्वप्रथम रायांच्या रुंद कपाळावर लावला. तसंच जाऊन मुरळीने काशीबाईंच्या ललाटावर भंडाऱ्याचे लेपन केले. बाजीरावांना समोरच्या ओटीवर बसलेल्या काशीबाई दृष्टीस पडल्या. जागरणाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. सवाल जवाब झाल्यावर नृत्यातून कथाकीर्तन सुरू झाले. ती कथा होती खंडोबाच्या रूपाने अवतरलेल्या सांब सदाशिवाची, म्हाळसेच्या रूपाने अवतरलेल्या मनस्विनी पार्वतीची, आपल्या प्रेमाने त्या रुद्राला आळवणाऱ्या गुणवान बाणाईची. आपल्या अवतार कार्याच्या व्यापामुळे दोघींच्याही वाट्याला न येणारे मल्हारी मार्तंड मणिमल्लासारख्या असुरांना यमसदनाला धाडतात. कोणत्याही पाशात न अडकणारे मार्तंड बाणाईच्या प्रेमाच्या पाशात नकळत बांधले जातात.
मार्तंडाचा बाणाईसोबत विवाह झालेला कळताच म्हाळसावर दुःखाचा डोंगर कोसळतो. पण कालांतराने आत्मपरिचय होताच ती बाणाईचा स्वीकार करते. ही सारी कथा बाजीराव आणि काशीबाई तदाकार होऊन ऐकत होते. आपल्या नृत्याभिनयाच्या कौशल्याने वाघ्या मुरळीने ती कथा जिवंत केली होती. जी कथा माझ्या देवाची तीच माझ्या धन्याची या मल्हाररावांच्या समर्पक बोलांचा अर्थ आता दोघांनाही उमगला होता. कथेची ती अर्थमधुर गीतं श्रवण करताना काशीबाईंची नजर वारंवार बाजीरावांच्या नेत्रांना भिडत होती. परस्परांच्या नेत्रांची अबोल भाषा आता त्या उभयतांना पुरती अवगत झाली होती. नजरभेटीमध्ये एक हसरेपणा उतरला होता. बेबनाव दूर झाला होता. वाघ्याने लंगराची साखळी तोडली तसा जागरणाचा विधी संपन्न झाला. रायांच्या हस्ते वाघ्या मुरळीस मानवस्त्रे दिली गेली. सारी मंडळी आपापल्या मुक्कामाच्या ठिकाणी गेली होती.
हा प्रसंग वाचल्यावर त्या पुस्तकाची डेप्थ नक्की लक्षात येते आणि काशीबाईंचं ह्या एका प्रसंगावरून जे वर्णन आहे ते काशीबाईंबद्दल 1200 पानं लिहिता येऊ शकतात, म्हणजे ते व्यक्तिमत्व किती अफाट होतं याची प्रचिती सुद्धा जाणवते. पण ताई, एक तुम्हाला वाटतं का की वाटत नाही का की इतिहासाने काशीबाईंवर अन्याय केला, त्यांना दुर्लक्षित ठेवलं गेलं?
खरं तर नाही. इतिहासाने अन्याय नाही केला. काशीबाईंची व्यक्तिरेखाच ही थोडीशी नेमस्त होती. म्हणजे त्या काळी जर आपण बघितलं तर काशीबाईंच्या घरामध्ये राधाबाई ज्या राजकारणात सक्रिय होत्या, ज्यांची आपल्या मुलांवरती म्हणजे मुलांना त्यांनी शिस्त लावली होती. मुलं त्यांना सगळं विचारून करायची. बाजीरावांसारखं व्यक्तिमत्व, चिमाजींसारखे एक योद्धे, अनसंग वॉरियर होते ते. आणि अशी व्यक्तिमत्व आजूबाजूला असताना काशीबाईंसारखी एक शांत व्यक्तिरेखा झाकोळली जाणं हे साहजिक आहे. त्यामुळे इतिहासाने अन्याय केला असं म्हणता नाही येणार. पुढे जाऊन गोपिकाबाई, जी काशीबाईंची सून होती, ती सुद्धा राजकारणात सक्रिय होती. आणि एक असं असतं की इतिहास हा नेहमी बंडखोर व्यक्तींना जास्त लक्षात ठेवतो, त्यांचा इतिहासावर जास्त प्रभाव असतो. त्यामुळे काशीबाई ज्या राजकारणापासून नेहमी अलिप्त होत्या, त्यांना लोकेशनाची किंवा कुठल्याही प्रसिद्धीची किंवा अशा गोष्टींची कधीही त्यांनी आशा केली नाही. तर मग त्यामुळे त्यांच्या वाटेला ती प्रसिद्धी आली सुद्धा नाही. तर मला वाटतं की इतिहासाने अन्याय नाही केला, पण काशीबाईंनाच ह्या सगळ्यापासून त्या नेहमी अलिप्त राहिल्या होत्या.
अच्छा. ताई, आता ज्या लोकांना काशीबाईंबद्दल जाणून घ्यायचं असेल तर त्यांनी तुमची हीच कादंबरी का वाचायला?
याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे जसा एक ब्रँड असतो, तसा हा पुस्तक ब्रँड होण्याचं कारण म्हणजे उदयसिंह पेशव्यांचं या पुस्तकात असलेले अभिप्रायपर शब्द. हे पुस्तक झालं तेव्हा मी सर्वप्रथम त्यांना हे वाचायला दिलं होतं, की तुम्ही हे वाचा. जर तुम्ही अप्रूव्ह केलं तर मी प्रकाशित करेल. आणि त्यांनी ते वाचलं. त्यांचे चिरंजीव पुष्कर पेशवा यांनीही ते वाचलं. त्यांना खूप आवडलं आणि उदयसिंह पेशव्यांनी जेव्हा मी त्यांना फोन करून विचारलं, की पुस्तक झालंय का वाचून? तर त्यांनी मला म्हणजे मी त्यांच्या घरी गेले होते भेटायला आणि त्यांनी आम्हाला अगदी पान नंबर सहित त्यांनी त्यांचे मत मांडलं होतं, की हा प्रसंग आहे, हा आवडला आहे. परत या प्रसंगात असं थोडंसं म्हणजे ग्रॅमॅटिकल मिस्टेक हे सुद्धा त्यांनी मला लिहून सांगितलं होतं, की इथे असं हे वाक्य असायला पाहिजे वगैरे. आणि ते झाल्यानंतर त्यांनी त्यांचा अभिप्राय पण दिला मला, की मला हे पुस्तक आवडलंय आणि हा माझा अभिप्राय आहे. आणि मग मी तो माझ्या ज्यांनी ते छपाईसाठी दिलं होतं त्यांना दिला आणि सांगितलं, की हा अभिप्राय पुस्तकात सुरुवातीला छापा, कारण हा त्यांचा आशीर्वाद आहे, जो या पुस्तकात कायमस्वरूपी असेल.
बरोबर. आता अभिप्रायाबद्दल आपण बोलतोय, विशेषतः खुद्द पेशव्यांच्या वंशजांबद्दल बोलतोय. तर आपण जेव्हा एखादं काम हाती घेतो ते पूर्णत्वास जाते आणि जेव्हा अशा मोठ्या व्यक्तींकडून त्याला कौतुकाची पोच पावती मिळते तेव्हा नक्कीच कोणीही सामान्य व्यक्तीला किंवा कोण्याही व्यक्तीला त्याचा आनंद होतोच. तर आता उदयसिंह पेशव्यांचाच उल्लेख झाला म्हणून त्यांचा जो काही अभिप्राय आहे त्यांनी दिलेल्या या पुस्तकाला, तो तुम्ही वाचून दाखवू शकाल का?
अगदी. हो, जरूर. आशीर्वचन. पेशवा घराण्यातील पुरुष लष्करी मोहिमेवर असताना पुत्रांना युद्धशास्त्र, धर्मशास्त्र, राजकारण यांचे धडे देऊन 14-15 वर्षे सक्षम करणाऱ्या पेशव्यांच्या स्त्रियांवर आजवर काही पुस्तके लिहिली गेली. मातोश्री राधाबाई, आनंदीबाई, रमाबाई, गोपिकाबाई, पार्वतीबाई यांच्यावर लिखाण केले गेले असले तरी सौ अश्विनी कुलकर्णी यांनी मातोश्री काशीबाईंवर हे 500 पानांचे विस्तृत पुस्तक लिहून साहित्यात मोलाची भर टाकली आहे. अत्यंत पराक्रमी श्रीमंत बाजीरावांसारख्या शौर्यनिधीच्या मागे राहून त्यांना जन्मभर साथ करणाऱ्या अत्यंत मृदू पण आतून कणखर पत्नी मातोश्री काशीबाईंनी सर्व बऱ्या वाईट प्रसंगांना धीराने तोंड दिले. सवती मत्सर न करता प्रसंगी सवतीला पण वेळोवेळी मदत केली, आदर दाखवला. स्वतःचे 3 पुत्र, मस्तानी पुत्र समशेर बहादूर, सदाशिवराव, त्यांची भगिनी बयाबाई या मातृछत्र हरवलेल्या मुलांना त्यांनी प्रेम दिले. मस्तानी येण्यापूर्वी व नंतर सुद्धा बाजीरावांना अंतर दिले नाही. हे लेखिकेने 500 पानांमध्ये दाखवून दिले आहे.
हे पुस्तक मातोश्री काशीबाईंवर असले तरी त्यात बाजीरावांच्या 20 वर्षातील कारकिर्दीचे, शौर्याचे तपशील भावनेत गुंफले आहेत आणि हे सर्व इतिहासास न्याय देऊन केले आहे. 500 पानांचे हे पुस्तक कुठेही कंटाळवाणे रुक्ष न वाटता अत्यंत रोचक झाले आहे. लेखिकेचे या प्रयत्नाबद्दल अभिनंदन आणि भावी काळात त्यांनी अशाच प्रकारचे चरित्रलेखन करावे ही अपेक्षा.
सुंदर. म्हणजे उदयसिंह पेशव्यांनी इतका असा पद्धतीचा पूर्ण पुस्तक चा प्रवास जवळून बघितला, त्या पुस्तकाचं इतकं मनापासून कौतुक केलं, त्यामुळं ते पुस्तक प्रत्येक वाचकाने तर वाचायला हवंच. आणि उदयसिंह पेशवे आज नाही आहेत, पण त्यांचं हे शब्द कायम स्मरणात राहतील या पुस्तकाच्या रूपाने. तितक्या वेळा ते उदयसिंह पेशव्यांचं स्मरण सुद्धा या अभिप्रायाच्या माध्यमातून होईलच. आता काशीबाईंचा पुस्तक तर लिहून तुम्ही पूर्ण केलंय, ते मार्केटमध्ये उपलब्ध सुद्धा आहे. तर पुढे तुम्हाला कोणत्या काही एखादं पुस्तक लिहायचं असेल तर ते तुम्ही कशावर लिहायचा मानस आहे तुमचा?
खरं तर मी अशा प्रकारच्या दृकश्राव्य मालिकेला सुरुवात केली नाहीये, पण एक पुस्तक मी लिहायला सुरू केलंय. आता मी आजपर्यंत कुठे बोलले नाहीये, पण आता तू विचारलंस म्हणून मी सांगते की मॅडम भिकाजी कामा या ज्या क्रांतिकारी होत्या, ज्यांनी सगळ्या क्रांतिकारकांना मदत केली, यांच्यावर मी सध्या पुस्तक लिहितेय आणि ते जवळपास झालेलं आहे. म्हणजे बेसिक ड्राफ्ट झालेला आहे. अजून ते व्हायला 6 महिने तरी कमीत कमी लागतील. आणि तर मी फार काही सांगत नाही. फक्त त्यांचा जो प्रवास होता की एक साधी मुंबईतली मुलगी ते मॅडम भिकाजी कामा या परदेशात राहून भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी ब्रिटिशांवर एक दबावगट तयार केला होता, ज्यांना तडीपार करण्यात आलं, आधी भारतातून नंतर लंडनमधून. तर त्यांच्यावर हे पुस्तक आहे आणि ही व्यक्तिरेखा काशीबाईंपेक्षा एकदम वेगळ्या स्वभावाची नायिका आहे, त्यामुळे मला लिहायला मजा येते. पण ती कादंबरी नसणार आहे, ते एक चरित्र लेखन असणार आहे. तर फार काही मी सांगत नाही आहे सध्या.
अच्छा. नाही, नक्कीच नक्की. ते त्याची उत्सुकता आता नक्कीच आहे.
<chuckles>
हे पुस्तक लवकरात लवकर प्रकाशित व्हावं. आणि आज जसं आपण काशीबाईंच्या तुमच्या काशीबाईंवरील पुस्तकासाठी मुलाखत घेतली, ते मॅडम भिकाजी कामांवरचं पुस्तक प्रकाशित लवकर होऊ दे आणि त्यानंतर आपण पुन्हा त्या पुस्तकावर चर्चा करण्यासाठी Hindusthan Post मध्ये भेटूच. अश्विनीताई, तुम्ही आज वेळात वेळ काढून Hindusthan Post साठी वेळ दिला आणि आपण हे विस्तृत चर्चा केली आणि त्यातून काशीबाईंचा इतिहास, त्या तुमचं पुस्तक लेखनाचा पूर्ण तो प्रवास आपल्याला आज जाणून घेता आला.
जरूर.
त्याबद्दल तुमचे अगदी मनापासून आभार. काशीबाईंचा कालखंड हा पेशवाईच्या यशाची कमान चढती असण्याचा कालखंड आहे. त्यांनी बाळाजी विश्वनाथ, थोरले बाजीराव पेशवे आणि नानासाहेब यांची कारकीर्द अगदी जवळून बघितली आहे. त्यामुळे हा सोनेरी कालखंड प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी ही कादंबरी प्रत्येकाने वाचायला हवी आणि वाचून झाल्यावर तुमचा जो काही अभिप्राय असेल तो नक्की लेखिकेपर्यंत पोहोचवा, हीच प्रत्येकाला विनंती आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्या असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि Hindusthan पोस्टच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.